पोलीस अधिकाऱ्यांनी अगदी अचानक तपासणी करत असताना चेन स्नॅचिंग सारखं काही टोळी त्या ठिकाणी मिळून आली आणि कठोर कारवाई त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच इतरही गुन्हेगारांवर जरब बसवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी चांगलं कार्य संपन्न केलं, त्यांचाही सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये नाशिकमध्ये शांतता कशी राहील, गुंडगिरीवर डोकं काढणार नाही, या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनाचे प्रमुखांच्या पासून तर सर्वजण त्या ठिकाणी नाशिककरांना चांगली सेवा या माध्यमातून आणखी देऊ शकते. मला वाटतं की पोलीस प्रशासनाला मी संपूर्ण नाशिककरांच्या